विधानसभा जिंकण्यासाठी सत्ताधारी आमदारांना अर्थसंकल्पात पुन्हा भरीव तरतुदीची शक्यता आहे. दोन ते पाच कोटी रुपये आमदारांना भरीव निधी दिला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर सत्ताधारी आमदारांनी जादा निधी देण्याची मागणी केली आहे. त्यामुळे लोकसभा पराभवानंतर सत्ताधाऱ्यांकडून आमदारांची अधिक काळजी घेतली जाण्याची शक्यता आहे आणि या निधीतून आमदारांना मतदारसंघात कामं सुरू झाल्याचं चित्र निर्माण करता येईल, त्याचा निवडणुकीत फायदा होऊ शकेल. गेल्या वर्षी महायुतीच्या आमदारांसाठी मोठ्या प्रमाणावर निधीची तरतूद करण्यात आली होती. राष्ट्रवादीतील बंडानंतर महायुती सरकारनं एक्केचाळीस हजार कोटींच्या पुरवणी मागण्या मोडल्या होत्या. त्यातही सत्ताधारी आमदारांना निधीची तरतूद करण्यात आली होती.
अजून दमडासुद्धा कोणाला दिला नाही तरी भरभरून दान, भरभरून दान, असलं दान. आणि जे काय आता ते काय दान असतं काय, ते कोणाचे रस्ते करायचे, कोणाची शाळा करायची. आता दोन तीन महिने झालेले आहेत, हे दोन महिने त्या त्या इलेक्शनचे निवडणुकीचे आणि हे शिक्षक निवडणूक तीन चार महिने झालेले आहेत. सगळं वर्क ऑर्डर काम सगळं बंद आहे. महारा म्हणजे विशेषतः दोन महिन्याचं काम बंद आहे, दोन अडीच महिन्याचं अख्ख्या महाराष्ट्रात. आणि आमचं जे आहे जिथे जिथे शिक्षक आणि पदवीधारक निवडणुका आहे तिथे तर तीन साडेतीन महिने काम बंद आहे.
Zee twenty-four Taas.